गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो फायनली आज मी सकाळ सकाळी चाललो आहे भात कापायसाठी. तर भात कापायसाठी नाही रे चाललो, फक्त ज्या भात कापून घालेला आहे ना त्या पालथायसाठी चाललो आहे. म्हणजे रात्री पाऊस पडला आता आता भाता पण कापून टाकलेत आणि पाऊस पण चालूच आहे. त्या पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. तर या पहा इकडं पण आहे पिकील भात. तर त्या आमच्या पलाटात चाललो आहे मी भात म्हणजे पाहायसाठी. किती भिजवला काय माहीत नाही, कारण की रात्रीच ना असा जोरदार पाऊस चालू होता, तर पाण्याने सगळा भात भिजवला आहे आणि भात पण पिकला आहे. तर काय पाऊस कधी थांबणार आहे काय माहीत नाही. तर दाखवतो तुम्हाला कोडा घालेला आहे त्या पिकत पिकत असा वालत घालेला आहे त्या. मित्रांनो हे पहा ना, या पिकून भात आखा पडला आहे. हे पहा होत्या ते तिकडं ओढा पा भात आहे. तर हे पाणी थांबलत आहे ना कापून, तर काय पाणी काय थांबायचं नावच घेत नाही. तर काय पाणी थांबला असता तर सगळा भात कापून झाला असता काय ना. आता रात्रीच पाणी पडला, विचार करा, कालच भात कापून टाकला ना रात्रीच पाणी पडला. या पहा इकडे या हे काल भात कापून टाकला तर एवढा हे ना रात्रीच पाणी पडला होता, सगळा ओला आहे अजून ते पाय हे पाय ना होते सगळा ओला, कारण की रात्रीच पाणी पडला. जर का पाणी नाही पडता तर आता सुकता मस्त आहे की, तर आता फटाफट कापून होता. एवढा मगारशी दिसत हो तुम्हाला, एवढा काय भात कापायचा आहे अजून पडला आहे पिकून पिकून. काय पाणी काय काही थांबल काय माहीत नाही आजच्या गावात रे. हे पाण्याला आता पाणी विडालो आहे, तर जसा जसा एक एक दिवस थांबल ना तसा तसा भात कापून घ्या, नाहीतर पाऊस जाम लुस्कान चालू करायला लावली माणसांची पावसाने. कारण की आता सहा महिने झाले, विचार करा, दिवाळी पण खपली, अजून काय पाऊस थांबत नाही. म्हणजे विचार करा पाण्याचा काय त्याचा काय दिमाग चालला काय माहीत नाही. पाण्याचे तेवढा तर भात पिकला आहे सगळा, तिकडला कसा करून तरी थोडाफार कापला आहे, म्हणजे रिकामा झाला पेड्या. पण हे पाय ना, या या इकडे या कसा कोरात घालला आहे, या कसा सुकायचा आता. जसा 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 पाणी थांबल तसा तसा थोडा थोडा कापून ना काय ना काय करायला लागेल, कारण पाण्याचा भरोसा नाही आता. तर का थांबला असता तर सगळा भात कापून झाला असता, पण पाणी काय आता थर्टी फर्स्ट करूनच जायचं आहे वाटतो यायला. अरे मित्रांनो तुम्हाला तरी सांगितलं होतं, मला सांगा पाणी काही उभायचं आहे तर, कारण या भात रुजायला लागला. विचार करा ना, त्या पाहते तिकडे दिसत काय या इकडे इकडं या भात पडून नाखा रुजायला लागला आहे, तरी पण अजून काय पाणी थांब नाही. विचार कर ना, एवढा भात पडला आहे आता रुजायला लागला आहे, तर कापायचा कसा की विचार करा. तर पाणी काय काही थांबायचं काय माहीत नाही. तर पाण्याने जाम नुकसान करायला लावली प्रत्येक माणसाची आणि प्रत्येक शेतकऱ्याची, कारण की जो शेती नाही करत त्याला तर काय वाटत नाही, पण जो शेती करत तो शेतकरी माणूस आहे, त्याचे एवढं नुकसान होतं, त्याची भरपाई कोण करून देणार.
एवढी मेहनत करून भात लावायचा, एवढा पिकवायचा आणि नंतर पाऊस येऊन असा लुकसान करून जातो. तर ज्या मोठी नुकसान करीतो पाऊस, तर सांगा आता काय आपल्या आपल्या हातात नाही ना मिळत पाऊस कधी थांबेल ते. जर का आपल्या हातात असतं तर बटन दाबलं असतं, थांबवलं असतं पाणी. पण पहा ना, या काय भात पण पडला आहे, भात रुजायला लागलाय ना. या इकडचे कापून टाकलाय, ते पण सगळा भात भिजवून टाकलाय. काय सांगणार आता पाण्याला, जाऊ दे, जसा आहे तसा चाललाय आता. जसा जसा थांबल तसा तसा एक एक दिवस भात कापून घ्यायचा.